नमस्कार, संघर्ष दूत न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे.
Thank you.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या आपण मेहकरमधील अ, भाई दीपक केदार यांच्या प्रचार कार्यालयाला भेट दिली असता भाई दीपक केदार यांच्याशी आपली एक भेट झाली, ग्रेट भेट म्हणून. तर जाणून घेऊ भाई, अ, सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणजेच निवडणुकीचा धुरळा उडाला आहे, विधानसभेचं वातावरण कसं राहील आणि तुम्ही मतदारसंघामध्ये फिरत असताना मतदाराचा तुम्हाला कस कसा प्रतिसाद मिळतो, काय सांगाल?
मेहकर मतदारसंघामध्ये मोठा प्रतिसाद मिळतोय. अनेक गावांना मी भेटी दिल्यात, या ठिकाणी सुद्धा लोक भेटायला येतात आणि समग्र महाराष्ट्रातलं माझं काम जर बघितलं तर या कामाची दखल मेहकरच्या मतदारांना आहे. मग ते माझे अनेक आंदोलन असतील, अन्याय अत्याचाराच्या विरोधात असतील, सामाजिक असतील, त्या आरक्षणाच्या भूमिकेचे असतील, बहुजनांचे असतील, दलितांचे असतील, पारध्यांचे असतील, आदिवासींचे असतील, बौद्धांचे असतील, मुस्लिमांचे असतील, या सर्व घटकांना वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये त्यांच्यासाठी मी जो आवाज उठवला याची जाणीव आहे. कारण मी ज्यावेळेस त्यांना भेटायला जातोय त्यावेळेस ते हे हे सांगतायत की तुम्ही आमच्यासाठी काही केलेलं आहे आणि आम्हाला तुमचं देणं लागतंय. त्याच्यामुळे परिवर्तन शंभर टक्के या मतदारसंघात होणार आहे. प्रश्न अनेक आहेत, गंभीर प्रश्न आहेत. पाणीसुद्धा अनेक ठिकाणी मिळालेलं नाही. आदिवासी तांड्याला पाण्याचा त्या ठिकाणी प्रश्न गंभीर आहे. रस्ता नाही. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा मेहकरमध्ये असे काही भाग आहेत की तिथं केवळ त्यांच्या जातीमुळं त्यांना नाकारलं गेलेलं आहे. तर हे सगळं मी या दौऱ्यातून बघतोय. दौरा चांगला सुरू आहे, लोक भेटतायत, फोटो काढतायत, समजून घेतायत चिन्ह आणि परिवर्तन घडवते.
प्रतिसाद सुद्धा चांगला आहे.
जोरात प्रतिसाद आहे.
अ, भाई, आता आपण अ, समजा अ, बीड जिल्ह्यातून आहात असं आम्हाला माहिती कळाली, परंतु आपण मेहकर मतदारसंघामध्येच अर्ज का भरला? साधारणतः अ, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस ठिकाणी मला वाटते एस सीचं राखीव मतदारसंघ आहे, तुम्ही मेहकरच का निवडला?
नाही नाही मी <clears throat> बीडचा त्या ठिकाणी असं म्हणता येणार नाही. समग्र महाराष्ट्रात मी फिरत असतो. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये बारा महिने फिरतो. त्याच्यामुळं मला एक मतदारसंघ नाही आहे. मी दुर्दैवाने आपल्याकडं त्या ठिकाणी संवैधानिक जी प्रक्रिया आहे त्यात मतदारसंघाची एक बांधणी आहे. महाराष्ट्राचीच जर निवडणूक असती मतदारसंघ म्हणून तर त्याच्यात आम्ही लिडिंगवर असतो, कारण आम्ही महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करतो. त्याच्यामुळे मला मतदारसंघ ठराविक हाच पाहिजे तोच पाहिजे असं काय नाही आहे. मी नेता आहे, एक संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, छत्तीस जिल्ह्यात माझं संघटन आहे आणि त्या ठिकाणी तिथले कार्यकर्ते मला सांगतात इथून लढा, तिथून लढा, भाई इथून लढलं पाहिजे. तर आमची जी कोर कमिटी आहे त्यांनी दोन वर्षापूर्वीच ठरवलं होतं की मेहकर आपल्याला टार्गेट करायचं आहे. मेहकरमध्ये इथला जे काही स्थानिक आमदार आहे त्यांचं जी काही जातीयतेची भूमिका आहे ती उघड आहे.
बाजूच्या बुलढाण्याचा एक आमदार आहे. बुलढाण्यातील बौद्धांना, मुस्लिमांना, आदिवाशांना मोठ्या प्रमाणात या जातीयतेचा मोठा फटका बसतो आणि त्याला क्रॅक करण्याचं काम दीपक केदारने केलं. मग ते अनेक आंदोलनं केलेत. खामगावचं आंदोलन होतं, सगळ्या राज्यभर ते गाजलं. इथलं मेहकरचं आंदोलन माळाकोळीच्या प्रकरणातलं गाजलं. त्याच्यानंतर अनेक साबराच्या संदर्भातली जी रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती ते प्रकरण गाजलं. मी हजारो लोक घेऊन त्या गावात गेलो, बौद्धांना इथं आश्वासित केलं. मुस्लिमांबद्दल संजय गायकवाड हे जे आमदार आहेत त्यांनी काट टालेंगे असं काहीतरी वक्तव्य केलं. त्यानंतर मी सभा घेऊन त्यांचा समाचार घेतला. त्यामुळे इथं एक माझं वातावरण हे कार्याचं वातावरण आहे आणि मेहकरला जो समूह आहे तो आश्वासक आहे, विकणारा नाही, त्या ठिकाणी स्वाभिमानी आहे. प्रत्येक गावात जर गेलो तर मला बाबासाहेब गौतम बुद्धांच्या ज्या मूर्ती आहेत त्या दिसतात, विहारं दिसतात, समाज मंदिरं दिसतात, जोपासलेली दिसतात. त्याच्यामुळे मेहकरमध्ये आमचा जो बांधव आहे, समाज बांधव आहे, तो खूप अस्मिता आणि संघर्षाला साथ देणार आहे. म्हणून मला ठाम विश्वास वाटला की मेहकरमध्ये जर आपण लढलो तर हे कोणत्याही भूलतापांना बळी न पाडता महाराष्ट्रातल्या माझ्या कार्याला साथ देण्यासाठी मेहकर हे मला योग्य ठिकाण वाटलं, म्हणून मेहकर मी या ठिकाणी निवड.
अ, निश्चितच भाई, तुमच्या ज्या कार्याची पावती अ, मेहकरलाच नव्हे, बुलढाण्यालाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रभर पसरलेली आहे. त्याची पोच पावती म्हणून तुम्हाला मतदार इथला निश्- निश्चितच मदत करेल. परंतु भाई, हे अजून एक माझा असा प्रश्न असेल का तुम्ही मेहकर मतदारसंघामधून जे निवडणूक लढतात तर ही निवडणूक तुम्हाला कशी वाटते? दुहेरी होणार का तिहेरी लढत होणार आणि तुमची थेट लढत कोणासोबत असाल, काय सांगाल?
दुहेरी लढत आहे, विद्यमान आमदार आणि माझ्यात ही लढाई आहे, बाकी कुणीही आमच्या पुढं नाही आहे. ह्याच्यात ठाम आहे की सध्याचे स्टँडिंग आमदार जे सत्ताधारी पक्षाचे आहेत त्यांच्यात आणि दीपक केदारमध्ये ही लढाई आहे. ही दुहेरी लढत आहे, तिहेरी, चौरंगी, पाचरंगी काही होणार नाही. हां, हे ठाम आहे. आणि जे तिहेरी वगैरे म्हणतात त्यांचं काही अस्तित्व नाही आहे, त्यांना ओळखसुद्धा नाही आहे. दोनशे आणि तीनशे बॅनर लावल्याने कुणी नेता होत नसतो. आजपर्यंत या ठिकाणी अनेक गोष्टीचा प्रचारासाठी वापर झाला, आता नवाच वापर विण्याचा झालेला, विणा विणा गळ्यात घेऊन बॅनर लावायचा. अरे ते विण्याचा तरी अपमान करू नका. तो वारकरी संप्रदायाचं एक प्रतीक आहे, अस्मिता आहे. ते फोटो सेशनचं प्रतीक नाही. त्याला नैतिकता, नीतिमत्ता या गोष्टी लागतात. ते हातात घेण्यासाठी काही त्याच्याकडे रूल्स आहेत. व त्याचा सुद्धा वापर दुर्दैवाने या मतदारसंघात स्वतःला प्रोजेक्ट करण्यासाठी होतो आणि एकीकडं सांगायचं की आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहेत आणि तुम्ही ते संविधान त्या ठिकाणी दाखवून उभा राहू शकत नाहीत, कारण इतर जातीचं मत पडतंय का नाही याची भीती तुम्हाला आहे, म्हणून तुम्ही इना हातात घेता. ही दुहेरी भूमिका जी आहे ती समाज ओळखतो. धावून कोण येणार आहे हे ओळखतो. अचानक यायचं आणि नेता व्हायचं असं होत नसतं. दोन वर्ष झालं मी इथं फिरतोय, दोन वर्ष झालं कार्य कार्यकर्ते काम करतायत, आमची लोक चळवळ चालू आहे. त्याच्यामुळं माझ्यात आणि थेट याच्यातल्या दुहेरी लढत आहे. मुस्लिम समूह माझ्या पाठीशी, बौद्ध समूह आहे, पारधी समाजाचं मागं हत्याकांड झालं, हे दोघं बी प्रचार करत फिरत होते गाव भेटी देत. मी एकटा जाऊन तिथं लोणारला झुंज देत होतो. पारधी समाज हे विसरणार आहे? इथल्या संजय रायमुलकरांनी पारध्यांची गायरान जमीन हिसकावून घ्या म्हणून विधान भवनामध्ये आवाज उठवला, त्याला पहिला विरोध करण्याचं काम मी केलं. त्याच्यामुळे लोकांना माहीत आहे हे चमकणारे जे आहेत हे दोन दिवसाचे पाहुणे आहेत, ते पुन्हा येणार नसतात आणि लोकांना इथं कायम आश्वासक चेहरा पाहिजे आणि तो मी आहे. त्याच्यामुळे माझी आणि विद्यमान आमदाराची सध्या ही लढाई आहे, तिसरं काहीच नाही.
अ, अजून भाई असा प्रश्न असेल, आपल्या मेहकर मतदारसंघामध्ये अ, साधारणतः एकोणीस उमेदवार सध्या लढत आहेत, तर जातीय समीकरण कसं असेल आणि तुम्ही कोण्या दृष्टीतून पाहणार आणि काय वाटतं नेमकं जातीय समीकरण कोण्या साईडला झुकणं असं तुम्हाला वाटतं?
तर जातीय समीकरण या ठिकाणी हा एक फॅक्टर झालेला आहे. निवडणुका म्हणलं की जातीय समीकरण, पण कार्यकर्तृत्व जर बघितलं तर त्या ठिकाणी जातीय समीकरणाला थारा राहत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि एकोणीस उमेदवार जरी असले तरी लोक त्यांचं काम बघतील ना की हा किती कॅपेबल आहे,
बरोबर.
हा किती मदतीला धावून येणार आहे, हा माझ्या हक्काचा आहे का. आज काय परिस्थिती मेहकरची, कुणाकडे विचार आहे का, कुणाकडे या मेहकरवासियांचा विकासाचा अजेंडा आहे का? जातीचे समीकरण ठीक आहे, हे हे बोलण्यापुरतं झालं, पण आज मी फिरतोय तर अफाट भयंकर परिस्थिती आहे. रोजगार नसल्यामुळं तरुण दारू पित आहेत, कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त झालेत. इथं एम I D C नाही, इथं घरकुलं नाहीत, इथं विकासाचा एक अस्पृश्यता. एका गावामध्ये तीन टप्पे आहेत, एका टप्प्याला वेगळा विकास, दुसऱ्या टप्प्याला वेगळा विकास आणि तिसऱ्या टप्प्याला काहीच नाही. आणि हे याच्यावर बोलणारं कोण आहे, याची जाण कोणाला आहे? उमेदवार उभा राहणं हे सोपं आहे, लोकशाही आहे, बाबासाहेबांनी तो उभा राहण्याचा अधिकार दिला आहे, उलटं स्वागत केलं पाहिजे उमेदवारांचं. उमेदवार जेवढे जास्त उभा राहतील तेवढी लोकशाही जिवंत राहील. हे जातीय समीकरण वगैरे हे जे आलंय हे आता आता आलेलं खूळ आहे आणि दुर्दैवाने राजकारण्याने जातीय समीकरणाच्या बळावरती निवडणुका लढवून खरा असणारं या ठिकाणी मोठं नुकसान केलेलं आहे. त्यांच्याकडे व्हिजन नाही, त्यांना महाराष्ट्र लुटायचा आहे म्हणून जातीचे लेबल लावून या ठिकाणी मतं मागितले जातात. मी जातीच्या सर्व समूहाला आव्हान करतो आपल्या माध्यमातून की या जातीच्या समीकरणाच्या भानगडीत पडू नका. तुमच्यासाठी जो खरा जाहीरनामा असेल, तुमच्यासाठी जो विकास देईल, तुमच्यासाठी अर्ध्या रात्री धावून येईल, तुमच्यासाठी मरायला जो तयार होईल त्याच्या पाठीशी उभा राहा. तो कोणत्या जातीचा आहे, तो कोणत्या धर्माचा आहे हे बघू नका. आणि म्हणून माझं या माध्यमातून आव्हान आहे, हे जाती समीकरण महाराष्ट्राला लागलेली एक कीड आहे, लोकशाहीला लागलेली कीड आहे. आज तुम्ही बघा, एक व्यक्ती त्या ठिकाणी पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करतोय. त्याला जर एखादी व्यसन लागलं असेल तर ते कुणामुळं लागलंय? या राज्यामध्ये व्यसनाधीनता वाढवणाऱ्या फॅक्टऱ्या कुणी उभा केल्यात? त्यामुळे कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होते. कुटुंबांना जर वाचायचं असेल तर आज आपल्याला या जाती समीकरणाच्या पलीकडे जाऊन ही लोकशाहीची निवडणूक जिवंत ठेवावं लागेल. सगळ्या उमेदवारांचं आम्ही स्वागत करतो. जाती समीकरण कसे राहतील ते तुम्हाला निकाल लागल्यावर कळेल, धक्कादायक निकाल लागेल आणि दीपक केदारच्या पाठीशी सर्व समूह उभा राहील. मग त्यातला मराठा समूह राहील, ओबीसी राहील, मुस्लिम राहील, दलित राहील, आदिवासी राहील, इथला लमानी राहील, पारधी राहील, भटके विमुक्त, सगळे सगळे घटक माझ्या पाठीशी राहतील. कारण या पंधरा वर्षात एकही समूह असा नाही की ज्याच्यासाठी मी काम केलं नाही. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लेकरू आहे, हे मानवतेसाठी लढणारं लेकरू आहे. त्यात जातीयता कधीही आम्ही पुढं आणली नाही. जो शोषित म्हणून ज्याच्यावर अन्याय झाला त्याला न्याय देण्याचं काम मी आजपर्यंत केलं, करत राहील. निवडणुका हा पंधरा दिवसाचा कालावधी तो झाल्यानंतर सुद्धा आमचं काम या ठिकाणी थांबणार नाही.
अ, मेहकर लोणार मतदारसंघामधील लोणारमध्ये अ, शिवसेनेचं सर्वसर्वा माननीय उद्धव ठाकरे साहेब यांची एक सभा झाली, तर त्या सभेचा काही आपल्या निवडणुकीवर परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
सभा म्हणायचं का मीटिंग म्हणायची?
नाही, सभा झाली साहेब.
कॉम्प्लेक्समध्ये सभा असते काय? प्रचाराची सभा कुठं असते?
बरं.
आता लोणारला चौदा तारखेला माझी सभा आहे, ती सभा काय आहे ती बघा. ही कॉम्प्लेक्समध्ये माजी मुख्यमंत्र्याची सभा असते काय? घ्यायची ना मोठ्या मैदानात सभा घ्यायची, हिंमत होती तर. चार चार लोकां चार चार उमेदवाराचा प्रचाराची सभा आणि लोक अडीच आणि तीन आणि चार हजार लोक, आणि ह्याला आपण सभा म्हणतो. त्याचा काहीच परिणाम होणार नाही. त्या सभेला जात असताना माझी गाडी चार पाच जणांनी अडवली. मी त्या रूटनी जात होतो. लोणारमध्ये माझी सुद्धा भेट होती, भेटीचा कार्यक्रम होता. गाडीतून उतरले, मी ते कोण होते काय होते सांगत नाही. जयभीम घातला, गळ्यात पडले, फोटो काढला आणि किती किती दिले हे सुद्धा सांगितलं.
त्याच्यामुळे माझ्यावर काय परिणाम होणार आहे? सभेला त्यांच्या चाललेत, फोटो माझे काढतायत आणि सांगतायत सुद्धा की बाबा आम्ही आम्हाला एवढं दिलंय म्हणून आम्ही चाललोय. आता तिथं पत्रकारिता जिवंत असली पाहिजे. कुणीतरी त्या सभेत जाऊन विचारायचं असतं की तुम्ही कसे आले, तुम्हाला कसं आणलं. लोकनेता नाही ना, लोक येणार कसे? आज मला घर कार्यकर्ते घरी येऊन जेवण आणतायत, स्वतःचे पैसे घालून माझ्या पाठीशी फिरतायत, त्यांचा असणारा संघर्ष माझ्यासोबत घालतायत. त्यांना माहिती आहे आमचा नेता लढाऊ नेता आहे. मी गावात गेलो की गर्दी होते, गावातले लोक मला बघायला मला ऐकायला आतुर येतं. ही चळवळ आहे हो, हा कार्यकर्ता आहे. या अशा सभेने यांनी काय फरक पडणार आहे? हे छटाक सभेने काही माझ्यावरती परिणाम होणार नाही. चौदा तारखेला लोणारलाच माझी सभा आहे, ती बघा सभा कशी होती, त्यापेक्षा डबल सभा होईल.
अ, हे होते भाई दीपक केदार, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सर्वसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष, आणि यांनी चांगल्या प्रकारची अशी मुलाखत दिली आणि या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांनी मेहकर आणि लोणार मतदारसंघामध्ये त्यांचं फार मोठ्या प्रमाणात प्रस्थ आहे ते सांगितलं. आता आपल्याला
परवा याची सभा आहे, काय नाव ते, एकनाथ शिंदेची सभा आहे, त्याचा सुद्धा काही परिणाम होणार नाही. पारधी समाजाचे हत्याकांड झाले तर एकनाथ शिंदे बोलत नाहीत. आज त्यांच्या उमेदवाराच्या प्रचाराला येतात. तीन टर्म आमदार असलेल्या आमदारांनी काय केलंय हे जर एकनाथ शिंदेंना बघायचं असेल तर त्यांनी प्रचाराच्या सभेला न येता एखाद्या गावाला भेट देऊन दाखवावी. तर हे वास्तव खूप भयंकर आहे आणि परिवर्तन करणं ही आज या मेहकरच्या जनतेला काळाची गरज आहे. आज जर त्यांनी परिवर्तन नाही केलं तर ते इथं टिकू शकत नाहीत, एवढं लक्षात ठेवा. त्यांची पूर्ण भविष्य धोक्यात जाणार आहे. दादागिरी, हुकुमशाही, जातीयता यामुळे हे मेहकरचं वातावरण अफाट दूषित आहे. समृद्धी महामार्ग चिटून चिटकून चाललाय. हे तालुका स्मार्ट तालुका होऊ शकतो. इथं आपण लोणार आहे, त्याला जागतिक स्तरावरचं एक स्थळ करू शकतो. त्याला धरून अरे जगातले शास्त्रज्ञ लोणारला येतात आणि ते राहतात औरंगाबादला आणि तिथून गाडीने विमा ते लोणार पाहतात, त्यांचं संशोधन करतात आणि पुन्हा जाऊन त्या ठिकाणी राहतात. ते सगळं आम्ही इथं का देत नाहीत? जगाच्या कनेक्टिव्हिटीमध्ये लोणार का आणत नाहीत? त्यांचं अपडाऊन, त्यांची प्रक्रिया सोपी का करत नाहीत? सरकार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून त्यांना या ठिकाणी संशोधन करायला यायचंय, पर्यटन स्थळ म्हणून बघायला यायचंय, त्यासाठी आमच्याकडं आधुनिक धोरणं का नाहीत?
त्याला धरून आणि त्या पर्यटनाच्या विभागाला धरून पूर्ण मेहकरचा विकास होऊ शकतो. एवढं मोठं हब आहे ते आपल्याकडं. हब उभा राहू शकतंय, स्मार्ट शहर होऊ शकतंय, समृद्धी महामार्गाचा त्याला फायदा होऊ शकतोय. आणि पहिलंच हे मेहकर असं या समृद्धी महामार्गावरती की ते हायवेला चिटकून आहे, त्याच्यामुळे इथं लोणार आणि याच्याला धरून मोठं काहीतरी अफाट होऊ शकतं. पण जातीचं समीकरण, हा जातीचंच काम करणार, ह्याच्या गळ्यात निळा रुमाल आहे म्हणलं ह्याच्याच जातीचं काम करणार, ह्याच्या गळ्यात भगवा रुमाल आहे म्हणजे याच्याच जातीचं काम करणार, ह्याच्या गळ्यात हिरवा रुमाल आहे म्हणजे याच्याच धर्माचं काम करणार. हे जे आहे ना, हे सोयीसाठी आहे,
जातीय बंधन सोडून इथं काहीतरी करायला पाहिजे.
करायला पाहिजे ना. विकासावरती बोला, अहो डोकंच चालत नाही यांचं. तीन टर्म जर आपल्याकडे असतं तर काय केलं असतं याचं? पण विकासावर बोलता येत नाही, धोरणं नाहीत. लाडकी बहीण योजना आणली, मान्य आहे. आता मी लाडकं कुटुंब योजना लॉन्च करतोय, बॅनर लावतो मी उद्या, लाडकं कुटुंब योजना, स्मार्ट धोरण वापरतो आणि प्रत्येक कुटुंबाला पाच हजार रुपये त्या ठिकाणी महिना देतो. आता तुम्ही म्हणता कसं देणार, हे शक्य आहे?
बरं.
जे एक व्यसनाधीनता वाढलेली आहे, एक माणूस दोनशे रुपये स्वतःवर खर्च करतोय रोजचा, तो कशाला करतोय हे मी आता नाही सांगणार.
बरं, याच्या माध्यमातून व्यसनाधीनतेला तुम्ही आळा बसू शकता का?
पाच हजार रुपये कोणते देतोय मी?
हा, सांगा ना.
आळा घालायचे, आळा घातला की एक माणसाचे पाच हजार रुपये महिना उरतोय. एक लक्षात घ्या, तुम्ही लाडकी बहीण योजना देताय ना, ती नका देऊ. फक्त या देशात, या राज्यात जी व्यसनाधीनता आहे त्याचं जे प्रोडक्ट येतंय ते बंद करा.
अ, याचा अर्थ तुम्हाला असं म्हणायचं का साहेब का दारूचे गुत्ते तुम्ही बंद करणार, ज्या लायसनधारक दारूचे जुने दुकान आहेत ते बंद करणार का याच्या माध्यमातून?
एक लक्षात घ्या, हे दारूचे दुकानं, छोटे दारू विक्रेते, गावात विकणारे, हे आमच्या टार्गेटवर नाहीत. माझ्या टार्गेटवर कारखाना आहे. तर कारखान्यातूनच बाहेर नाही निघली तर इकडं काय येणार आहे?
बरोबर.
हे जे नाटक असतं हे सगळं दारूबंदीच्या नावाखाली छोट्या छोट्या लोकांना खालच्या उचलायचं, जेल पोलीस स्टेशनला न्यायचं, त्रास द्यायचा, अमुक करायचं. अरे त्यांची चूक काय? पण ही जी काही दारू निघती ती बाळासाहेब थोरातांचा एक कारखाना आहे, तिथं निघती. अनेक जे काही चोवीस पंचवीस साखर सम्राट आहेत महाराष्ट्रात, साखर सम्राट, त्यांच्या कारखान्यातून दारू निघती. ते त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकत नाही, त्यांना तुम्ही तिथं स्टॉप करत नाही. आम्ही तिथं जर स्टॉप केलं तर सगळ्यात जास्त लाडकी बहीण सोडा, इथं समृद्ध होईल महाराष्ट्र. जे करायचं ते करत नाहीत, कारखानदाराचे पोटं भरायचे आणि इकडं आम्हाला व्यसनाधीनतेच्या नादी लावायचं. हे छोटे टार्गेट करणार नाही, कारखाना टार्गेट करू.
अ, हे होते भाई दीपक केदार, ऑल इंडिया पॅन्थरचे सर्वसर्वा, आणि यांनी उत्तम असं उदाहरण दिलं. जर प्रोडक्शनच स्टॉप झालं म्हणजे व्यसनाधीनतेचं प्रमाण कमी करायसाठी तुम्ही दुकानं, छोटे विक्रेते सोडून द्या, पण प्रोडक्शन स्टॉप करा आणि त्याच्यानंतर व्यसनाधीनतेला ऑटोमॅटिक आळा भेटल.
इथं दारू दारूच्या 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 कारखान्याला कोण हे देतं? दारूच्या कारखान्याला परवानगी कोण देतं? गुटख्याच्या कारखान्याला परवानगी कोण देतं? सिगरेटच्या कारखान्याला परवानगी कोण देतं? तुम्ही तिथं स्टॉप करा ना. इथं टपऱ्यावर दाढी मारायच्या आणि खाली सगळ्यांची दुकानदारी चालवायची, हप्ते बांधून घ्यायचे, हे हे योग्य नाही. हे दिशाभूल आहे. जनतेने ओळखलं पाहिजे.
अ, कॅमेरामॅन शंकरसोबत मी अरविंद काठोळे.